हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे आणि खूप साऱ्या गोष्टी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर संध्याकाळचे बरोबर आता 4:30 वाजलेले आहेत आणि हा टाईम आमचा चहाचा असतो. संध्याकाळचा चहा घेतल्याशिवाय कामाला सुरुवातच होत नाही. तर मी आता चहा ठेवते. तर विहानसाठी मी आता हॉर्लिक्स देते संध्याकाळचं, संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही एका टाईमला देते. तर आज सकाळी दिलं नव्हतं, तर मी संध्याकाळी देते आता. तर दूध आणि त्याच्यामध्ये एक चमचा हॉर्लिक्स मिक्स करून, तो आता 3 वर्षाचा आहे, तर मी त्याच्यासाठी त्याच्याच एजचं जे असतं, म्हणजे अप टू अडीच वर्षाच्या पुढच्या मुलांसाठी जे, तर ते मी देते त्याला. त्यानंतर चहा. तर आज नवरात्रीचा 5वा दिवस आहे आणि रंग आहे हिरवा, त्यामुळेच मी हिरव्या रंगाची साडी घातली आहे. साडी फारसं नेसणं होत नाही घरी असल्यावर, कधीतरीच असं कारणानुसार, कारण कम्फर्टेबल वाटत नाहीत सगळी कामं करताना. पण मी आता म्हटलं की आज सगळी कामं साडीमध्येच करायची. तर आजचा रंग आहे हिरवा. तर मग ह्यांना चहा दिला, विहानला मी दूध दिलं आणि मस्त यावेळी आमच्या गप्पा सुरू असतात. संध्याकाळचा हा टाईम हा फॅमिलीसोबत असतो. तर त्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चहा झाल्यानंतर मी सगळं घर झाडूने स्वच्छ करते. तर इथे मला खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत तुम्हाला. जर संध्याकाळचं जर झाडू मारायचं असेल तर 5:30च्या आधीच आपण पूर्ण घरात झाडून काढलं पाहिजे. 5:30 नंतर लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळी झाडू अजिबात मारायचं नाही. संध्याकाळचं झाडून अजिबात काढायचं नाही. जर काढायचं असेल तर तुम्ही 5:30च्या आतमध्येच पूर्ण घरामध्ये झाडू मारून घ्या. तर असेच काही काही छोटे नियम आहेत आपले पूर्वीपार चाललेले आहेत आणि पुराणामध्ये सुद्धा खूप कथा आहेत. तर आपण थोडंसं फॉलो केलं तर काही हरकत नाही, त्यामुळे फायदाच होतो. आणि जर समजा काही कारणाने आपल्याला झाडू मारावा लागलाच तर आपण तो कोपऱ्यामध्ये असाच ठेवायचा एका साईडला करून, कचरा बाहेर टाकायचा नाही संध्याकाळचा, कारण लक्ष्मी जाते असं म्हणतात. त्यामुळे मग मी 5:30च्या आधीच संपूर्ण घर स्वच्छ करते.
सगळं. आणि झाडूचे पण नियम आहेत थोडेफार, म्हणजे झाडू हा आपण दक्षिण दिशेला ठेवायचा किंवा पश्चिम दिशेला ठेवायचा आणि झाडू अशा ठिकाणी ठेवायचा की कुणाच्या नजरेला पडणार नाही अशा ठिकाणी आपण झाडू ठेवायचा. तर कोणाला जाता येता दिसेल असा झाडू ठेवायचा नाही. आणि नेहमी झाडू म्हणजे आडवा पाडून ठेवायचा, उभा असा उभा करून ठेवायचा नाही. असे खूप सारे नियम आहेत पुराणामध्ये, खूप साऱ्या कथासुद्धा सांगितल्या जातात याविषयी. तर मी या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करते. तर त्याच्यानंतर पूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर जी भांडी मी दुपारी घासलेली असतात ती निथळलेली असतात, तर ती लावून घेते सगळी. त्याचवेळी नाही लावत कारण पाणी निथळत ठेवते मी दिवसभर. त्याच्यानंतर सगळं लावून घेते. त्याच्यानंतर विहान, आता लहान मुलं असले की भांडी खूप पडतात, माझ्या घरी पण खूप भांडी पडतात. त्याचवेळी मी सतत नाही घासत बसत, तर दुपारची भांडी मी थोडीशी साठवून ठेवते आणि ती आता संध्याकाळची घासते. आणि जी सकाळी भांडी घासलेली असतात ती मी अशीच निथळत ठेवते ह्याच्यामध्ये. तर ही सगळी भांडी मी लावून घेतली आहेत. आता नवरात्रीचे दिवस सुरू झाले ना, खूप मस्त वाटतं आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये, देव बसलेले असतात आणि एक वेगळंच वातावरण तयार झालेलं असतं घरामध्ये. अखंड दिवा आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे पण एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. तर मी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी कसं पूजा वगैरे केली होती, अखंड दिवा कसं लावला होता, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे पहिल्या दिवसाचा. आणि पहिल्यांदाच मी नवरात्री पूजा केलेली आहे यावेळी, असे सिंपल पद्धतीने केले. तर जो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर प्लीज बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत आणि यामध्ये मी काही सुधारणा करू शकते तर काही सजेशन असतील तर सुद्धा कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि हा व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आता जी चहाची भांडी आहेत आणि दुपारी विहान पण सतत काहीतरी काढत असतो किंवा त्याला खायला वगैरे काहीतरी द्यायचं असतंच मला करून, तर तीसुद्धा भांडी असतात दुपारची, तर तीसुद्धा मी आता क्लीन करून घेतली आहेत. आणि त्याच्यानंतर आता जेवणाची तयारी. तर मी आज डाळ खिचडी बनवणार आहे. जेवायला हे काही नाही आहेत, विहान आणि मी दोघंच, कारण हे तिकडेच असतात हॉटेलवर जेवायला. त्यामुळे मग आता संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे माझी. तर मी इथे लसूण सोलते डाळ खिचडी बनवण्यासाठी. काही नाही, सिम्पल मी जेवण बनवणार आहे आज.
डाळ खिचडी, बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. तर लसूण सोलून घेतला आहे, ठेचून घ्यायचा, कढीपत्ता आणि टोमॅटो कट करून, तर इतकंच घालते मी डाळ खिचडीमध्ये. आणि तांदूळ घेतला आहे एक वाटी आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं, त्याच्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जे आपण ठेचलेलं लसूण होतं ते टाकून घ्यायचं आणि बारीक चिरलेला कट केलेला टोमॅटो. तर हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी सिम्पल रेसिपी आहे आणि खूप छान होते. तर मी अधूनमधून डाळ खिचडी वगैरे करत असते विहानसाठी. तो थोडं भात खायला बघत नाही, भाकरी किंवा चपातीच खातो जास्तीत जास्त, पण मी असं काहीतरी बनवून त्याला द्यायचा प्रयत्न करते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि जी डाळ आणि तांदूळ जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं. आता डाळ खिचडी एकेकांना एकदम गिर्र अशी शिजलेली आवडते, म्हणजे जास्त शिजलेली, किंवा कुणाकुणाला म्हणजे काहींना अशी सिम्पल जसं आपल्याला भात असतो तसं आवडते. तर मी जास्त जरा शिजवणार आहे, त्यासाठी मी तिप्पट पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही गरम पाणी किंवा थंड पाणी वापरू शकता. तर आता झालेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे शिजू द्यायची आपल्याला. तर मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचं नाही. कुकरमध्ये केली तरीही चालेल, कुकरमध्ये पटकन होते, किंवा असं पातेल्यामध्ये सुद्धा केली तरी चालेल. तर मी झाकण ठेवते. त्याच्यानंतर माझी पुढची कामं. तर पुढची कामं म्हणजे काय, तर आता संध्याकाळचे वेळ झालेली आहे, 6:30 वाजलेले आहेत आणि या टाईमला मी घरातील सगळ्या लाईट्स लावते, कारण ही दिवा लावण्याची वेळ असते, लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यामुळे सगळीकडे लक्ष्मीला हा प्रकाश आवडतो आणि जिथे प्रकाश असतो तिथेच पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यामुळे संध्याकाळी मी सगळे लाईट्स लावते बाहेरील सगळ्या रूम्समधील. त्याच्यानंतर दिवा, आता अखंड ज्योत आपली घरामध्ये आहेच, त्यामुळे त्याच्यामध्ये तेल घालायचं, वात पुढे सरकवायची आणि बाहेर दिवा लावायचा तुळशीकडे आणि अगरबत्ती लावायची. तर हे काम आता आहे. तर संध्याकाळचा घरामध्ये दिवा लावायलाच पाहिजे, कारण खूप खूप या गोष्टींमध्येही छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप फरक पडतो आणि खूप असे पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये येतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी नक्की फॉलो करा. त्यानंतर अगरबत्ती, तर तुळशीकडे दिवा, तुळस मी एकदम पुढं ठेवलेली आहे, म्हणजे दारासमोर नाही ठेवलेली, कारण का तिथे सूर्यप्रकाश येतच नाही, त्यामुळे तुळशीचं झाड थोडं वाळत होतं, म्हणजे जास्त जगत नव्हतं व्यवस्थित. त्यामुळे मग मी आता पुढं तुळशीचं कुंडी ठेवलेली आहे माझी आणि दिवा फक्त मी हा दरवाजाच्या साईडला लावते, कारण पुढं नाही लावत तिकडे. तर दरवाजाच्या साईडला मी संध्याकाळचा रोज दिवा लावते आणि अगरबत्ती लावते. तर 6:30 ते 7च्या टाईमला हे माझं रुटीन असतं देवाला दिवा लावण्याचं. त्यानंतर घरामध्ये मी पूर्ण घरामध्ये असं घंटानाद करते. यामुळे काय होतं, म्हणजे ज्या वाईब्स असतात घंटानादच्या, पूर्ण घरामध्ये करायचं. ज्या वाईब्स असतात म्हणजे जे घंटीचा आवाज येतो, जे व्हायब्रेशन होतं, त्यातून positivity येते आणि घरात जर नेगेटिव्हिटी असेल तर या आवाजाने दूर जाते. त्यामुळे मी पूर्ण घरामध्ये असा घंटानाद करते सकाळी आणि संध्याकाळी. त्याच्यानंतर आता पूजा झालेली आहे माझी, आता उरलेला स्वयंपाक आवरते. तर डाळ खिचडी पण माझी ऑलमोस्ट झालेली आहे, अजून थोडीशी मुरायची आहे, ते मी चेक केलं. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी बनवणार आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या खूप इम्पॉर्टंट असतात आणि परंपरेनं आपल्या इथे चालत आलेल्या असतातच. आणि त्या जर आपण फॉलो केल्या ना, आपल्या मनालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं, घरातील वातावरणसुद्धा खूप छान होतं आणि त्यामुळे मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करते. तर संध्याकाळचं आम्ही खूप लवकर जेवतो, त्यामुळे माझा स्वयंपाक हा लवकर असतो. ऑलमोस्ट 7-7:30पर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक होतो आणि लवकरच जेवलं पाहिजे आपल्या हेल्थसाठीसुद्धा, कारण जसजसा दिवस मावळत जातो, सूर्यास्त होत जातो, तशी आपली पचनशक्तीसुद्धा मंदावत जाते. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त होता होईल तेवढं लवकरच जेवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे डायजेस्ट पण आपल्याला चांगलं होतं. त्यामुळे मी 7 वाजेपर्यंत जेवतेच. त्याच्यानंतर आता इकडे भात पण झालेला आहे, आपली डाळ खिचडी पण झालेली आहे आणि इथे मी आता भाजी पण शिजायला ठेवते. तर आज मी भाकरी बनवणार आहे. तर संध्याकाळचं मी भाकरी बनवते आणि सकाळी चपाती बनवते. तर हे आज नाही आहे जेवायला, त्यामुळे फक्त दोघांचं जेवण आहे. तर आमटी मी बनवणार नाही आहे भाजीसोबतच, म्हणजे मी भाजी थोडीशी रस्सा भाजी बनवली आहे बटाट्याची. त्यानंतर 2 भाकरी बनवणार आहे. तर इथे तांदळाचं पीठ आहे, त्यामध्ये मी पाणी उकळून घेते, कारण खूप पीठ हे त्यांनी जाड दळलेलं आहे आणि अजिबात भाकरी होत नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून प्रयत्न करते भाकरी चांगली होईल का, तरी पण होत नाही. कधी संपते असं झालं आहे मला हे पीठ. खूपच जाड दळलेलं आहे त्यांनी, मोठं दळलेलं आहे. तर ऑलमोस्ट माझं जेवण आता झालेलं आहे. त्याच्यानंतर विहानचा अभ्यास घ्यायचा असतो, जेवायचं असतं आणि नंतर क्लिनिंगचं रुटीन चालू होतं माझं. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जर तुमच्या सजेशन असतील काही व्हिडिओमध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.